माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील Akkalkot road M I D C परिसरातील विनायक नगर व बोळकोटे नगरामध्ये रात्रीच्या वेळी घरफोडी करणाऱ्या दोघांना एम आय डी सी पोलिसांनी जेरबंद केले आहे. बंडू मधुकर पवार वय वर्ष अठ्ठावीस, तालुका मोहोळ, तसेच उमेश काळे वय वर्ष तीस, तालुका मोहोळ अशी संशयितांची नावे असून Akkalkot road M I D C परिसरातील घरफोडी चोरीच्या गुन्ह्याचा तपास करताना गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिव यांच्या पथकाला खबऱ्याकडून चोरट्यांबद्दल माहिती मिळाली. परिसरातील कोंडाळ शाळेजवळ चोरीचे दागिने विकायला दोघे येणार होते. पोलिसांनी सापळा रचला आणि त्या दोघांना पकडले. त्यांची झडती घेतल्यावर त्यांच्याकडे सदतीस पॉईंट छत्तीस ग्रॅम सोन्याचे दागिने व एकोणीस पॉईंट ऐंशी ग्रॅम चांदीचे दागिने मिळाले. पोलिसांनी त्यांच्याकडून एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपयांचे दागिने हस्तगत केले. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिव यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.